दादा'गिरी. अजित पवार श्रीगोंद्यात आले आणि माजी मंत्री बबनराव पाचपुते कुटुंबियांना घाम फोडून गेले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीगोंद्यात शेतकरी मेळावा घेत थेट मुद्द्यांना हात घालत मोठ्या घोषणा केल्या. यामध्ये त्यांनी ए आयद्वारे शेती उत्पादन वाढीसाठी पाचशे कोटींची तरतूद, अहिल्यानगर व श्रीगोंदा तालुक्यातील बत्तीस गावांना वरदान ठरणाऱ्या साकळाई योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्याची गरज व्यक्त करत त्यानुसार महायुती काम करेल अशी घोषणा केली. दरम्यान या दौऱ्यादरम्यान त्यांनी सुरुवातीला राजेंद्र नागवडे यांच्या वांगदरी येथील निवासस्थानी चहापान घेतला आणि नागवडे समर्थक आपलेसे केले. त्यानंतर संत शेख मोहम्मद महाराज मंदिरात समाधीस्थळावर ते नतमस्तक झाले आणि यातूनही त्यांनी धार्मिक टायमिंग साधले. त्यानंतर घनश्याम शेलार यांच्या निवासस्थानी त्यांनी पाहुणचार घेतला व जगताप यांच्या कारखान्याला मदत देण्याचे आश्वासन देत राहुल जगताप यांची ताकदही आपल्याकडे वळवली. सर्व पाचपुते विरोधक एकत्रित करत राष्ट्रवादी स्ट्रॉंग करून अजितदादा रवाना झाले. एकाच सभेत दादांनी अनेक पक्षी मारले. विशेषतः सर्व विरोधक एक करून त्यांनी विद्यमान आमदार व माजी मंत्री पाचपुते यांना घाम फोडला असल्याची चर्चा श्रीगोंद्यात रंगली आहे.